नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आपण आज एक दिवसामध्ये तर दोन ते तीन ठिकाणी आपण दर्शन घेणार आहे, जेणेकरून देवीचं सुद्धा आपण दर्शन घेतलं, मस्त दर्शन झालं, तुमच्याबरोबर मी शेअरसुद्धा केलं, परशुरामाचं सुद्धा दर्शन मस्त झालं आणि आपण जाणार आहे आता गजानन महाराजांच्या दर्शनाला. तर आम्ही आहे आता जवळपास आलेलो रोडमध्ये, तर आम्हाला जायचं आहे भक्त निवास इथं जायचं रूम घेण्यासाठी. तर दिवसभर प्रवास केला तर आम्हाला थोडंसं फ्रेश व्हायचं आहे. तर सुरुवातीला आम्ही इथं रूम घेणार आहे आणि नंतर संध्याकाळी आम्ही दर्शन घ्यायला जायचो आहे. पण तिथं शूट करून देती नाही मंदिरापाशी, पण बाहेरून शूट होईन ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कदाचित शूट नाही झालं तर तिथलं शूटसुद्धा मी करणार नाही. बाकीचं आम्ही दुसरीकडं कुठं फिरायला गेलो ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला जवळपास आलं इथून आता भक्ती निवास, तर आम्ही जातो. तर बघू शकता आम्ही इथं गार्डनमध्ये गाडी पार्किंगला लावली आणि एंट्री केली तर खूप स्वच्छता आहे. आणि भक्त निवास असं काहीतरी वाटतं कोणाला, बा भक्त निवास म्हणजे एवढं व्यवस्थित नसन काही नसन, पण खूप सुंदर आहे इथं गजानन महाराजांच्या इथं. तर इथं फॉर्म वगैरे भरून घेतला, किती लोक आहे तुमच्यावाले, आधार कार्ड वगैरे सगळं चेकिंग केलं. आणि बघू शकता इथं आम्ही रो रूमची चावी घेतली आणि वरती आलो आता. तर बघू शकता वरती इथं आलो तर बाकीच्यांनी सर्वांनी कपडे चेंज केले आणि उशीर होत होता, तर आम्ही असंच म्हणजे फ्रेश झालो आणि निघालो, म्हटलं आल्यावर बदलू. तर बघू शकता फ्रेश वगैरे झाले सगळे आणि पाट्या वाचित होते. तर आमची वरती रूम आहे. तर चला आम्ही आता निघालो जेवण करायला. तर जेवणाचा टाईम आहे सात ते साडेनऊ असा टायमिंग आहे. तर ज्यांनी देणगी दिली तर त्यांच्यावाले पा रूमच्या पाटीवर तिथं नाव लिहिलेलं होतं, देणगी किती दिलेली का असं म्हणजे लिहिलेलं होतं, मुलं वाचित होते. आणि मस्त असं म्हणजे एक बिल्डिंग आहे एक आणि खाली गार्डन पण छोटंसं आहे, बिल्डिंगच्या मध्ये राऊंडचं आहे, जेणेकरून आपण गॅलरीत उभं राहू तर छान असं फ्रेश वाटतंय. तर मध्ये गार्डन आहे आणि साईडला बिल्डिंगच्या तर मोठं गार्डन आहे, तिथंसुद्धा आपण मुक्कामाला राहिले तर व्यायाम करायची सोय आहे, मुलांना खेळायची सोय आहे, छानपैकी आपण बसू शकतो, आराम करू शकतो बाहेर, अशी सोय आहे. आणि स्वच्छता तर खूप आहे, आतमध्ये डस्टबिन, बाहेर डस्टबिन आणि गरम पाणी, A C room, A C room फक्त साडेआठशे रुपयाला आहे. खूप सुंदर सुविधा आहे. आणि जेणेकरून मेन म्हणजे जिथं जे लोक सेवा करतात ते फुकटमध्ये सेवा करतात. ते सा आम्हाला सांगत होते म्हणे वर्ष वर्ष नंबर लावतो तेव्हा पाच ते सहा दिवस सेवा करायला भेटती, एवढी पब्लिक सेवा करण्यासाठी तिथं असते. तर बायकासुद्धा असत्या, कोण भांडे घासण्यासाठी, कोण ताटं करून देण्यासाठी किंवा झाडू मारण्यासाठी. प्रत्येक जणाच्या मनात आलं सेवा करायला आपल्याला गजानन महाराजाच्या तिथं जायचं, तर तिथं नाव नोंदणी चालू होती आणि नाव नोंदायचं. आणि तरी पण पाच ते सहा दिवस, जास्त दिवस सेवा करायला भेटत नाही, जेणेकरून खूप वेटिंगला लोकं असतात तिथं. तर आम्हीसुद्धा आता निघालो आणि त्यांना मंदिराचा टायमिंग विचारित होते काउंटरवर तिथं.
जेणेकरून मंदिर किती वाजता चालू राहतं. तर मंदिर दहा वाजता चालू राहतं आणि सात ते साडेनऊपर्यंत जेवणं चालू राहत्या. तर आम्हाला उशीर झाला होता, तर साडेआठ वाजले होते. तर म्हटले ते म्हटले लांब आहे, तुम्ही जेवण करून जा, म्हणजे मग तुम्हाला येऊपर्यंत म्हणजे जेवणं बंद होतील. तर पन्नास रुपये टोकन घ्यायचं आपण प्रत्येक माणसाबरो मा पाठीमागं आणि भरपूर असं जेवण करायचं. तर आपलेसुद्धा म्हणजे थोडक्यात पैशात दान होतं आणि त्यांचं अन्नदान होतं.
बसा तू समोरून.
अशा प्रकारे इथंच म्हणजे टोकन द्यायचं पन्नास रुपयाचं, भरपूर असं जेवण करायचं.
मम्मी तिकडून बस.
तर आम्ही जेवणाचे ताटं वगैरे आणले, तर काउंटरवरून ताटं आणायचे आणि जेवल्यानंतर परत पुन्हा जे मोठी डस्टबिन असते ताटाची तिथून नेऊन ठेवायचे, अशी इथं सिस्टीम आहे.
बसा मामा.
तर बघू शकता मस्त असं जेवण आहे. तर इथं सुद्धा इथं चवळीची भाजी, बटाट्याची भाजी, वरण भात, तोंडी लावायला कोबी कच्चा, चपाती, लोणचं, मस्त असं जेवण होतं. पोटभर आम्ही जेवण केलं इथं. तर आप आता आम्ही जेवण करून निघालो. आता आम्हाला जायचं आहे गजानन महाराजाचं मंदिर इथं थोड्याच अंतरावर आहे, ते आम्हाला भाविक सांगत होते. तर आम्ही इथून गाडी घेऊन आणि थोड्या अंतरावर तिथं जाणार आहे. तिथं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा.